नमस्कार, मी विजया वामन. महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं बिगुल वाजलं. लोकसभा निवडणुकांचं हे वाजलेलं बिगुल आणि भाजपा नेमकं कोणत्या उमेदवारांवरती डाव लावणार याची चर्चा सुरू आहे. कारण लोकसभा म्हटलं की मोदी आणि मोदी म्हटलं की भाजपा, या तिन्हींचं सूत्र कसं जुळवलं जाणार आहे त्यावर आज आपण बोलणार आहे. भाजपला लोकसभेत चारसो पार एनडीएचे खासदार निवडून आणायचे असतील तर त्यात महाराष्ट्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची. त्यात प्रामुख्यानं उत्तर महाराष्ट्राचा विचार केल्यास कधी काळी काँग्रेसचा गड समजला जाणारा हा विभाग आता भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्याचाच आढावा आज आपण घेणार आहोत. उत्तर महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण आठ जागा आहेत. त्यामध्ये नाशिक, दिंडोरी, शिर्डी, अहमदनगर, जळगाव, रावेर, धुळे, नंदुरबार या लोकसभा मतदारसंघांचा समावेश होतो. आठ पैकी सहा खासदार भाजपचे तर दोन खासदार शिंदे गटाचे. यात प्रामुख्यानं जळगाव, धुळे, रावेर, अहमदनगर व नाशिक या मतदारसंघातील निवडणुका ज्या आहेत त्या रंगतदार होण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी लागणार सुद्धा तशीच आहे. उत्तर महाराष्ट्रात महायुतीची मोठी ताकद आहे, त्यामुळे भाजप व शिवसेना या ठिकाणी आपापले मतदारसंघ आपल्याकडेच कायम ठेवणार अशी शक्यता जी आहे ती निर्माण झाली. जळगाव लोकसभेचा विचार केल्यास या ठिकाणी उन्मेष पाटील हे भाजपचे खासदार, आताही त्यांनी नुकतीच खासदारकीच्या उमेदवारीसाठी मुलाखत देखील दिली आहे. दुसरीकडे यंदा उन्मेष पाटील यांना डच्चू देऊन स्वतः गिरीश महाजन हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून उभे राहणार असल्याची देखील चर्चा सुरू झालेली आहे आणि त्यामुळे उन्मेष पाटील यांचा पत्ता का कट होणार याबाबत सुद्धा आता चर्चा सुरू झाली आहे. उन्मेष पाटील यांच्या उमेदवारीबाबत अजूनही साशंकता व्यक्त केली जाते. मूळ चाळीसगाव येथील असलेले उन्मेष पाटील यांचा जळगाव लोकसभा मतदारसंघात पाहिजे तेवढा जनसंपर्क नसल्यानं यांना त्यांना उमेदवारी मिळणार नाही किंवा मिळणं तसं कठीणच असल्याचं देखील आता जाणकार बोलतात. दुसरीकडे शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांकडूनही जळगाव लोकसभेवर दावेदारी सांगितली जात आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा अध्यक्ष निलेश पाटील जळगाव लोकसभेसाठी आता तयारी करतायत, परंतु भाजपा या निवडणुकीत कुठलीही रिस्क घेण्यासाठी तयार नाहीये आणि त्यामुळेच ते जळगाव लोकसभेसाठी गिरीश महाजन यांनाच उमेदवारी देणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. दुसरीकडे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची सुद्धा या मतदारसंघातून चर्चा आहे, परंतु आता भाजपा काय करतंय यावर सगळं गणित डिपेंड आहे. दुसरीकडे रावेर लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघात विद्यमान खासदार आहेत रक्षा खडसे, त्यांची उमेदवारी कापली जाणार हे जवळपास आता निश्चित मानलं जात आहे. रक्षा खडसे यांचे सासरे एकनाथ खडसे हे राष्ट्रवादीत गेल्यापासून रक्षा खडसे यांची उमेदवारी कापली जाणार असं बोललं जात आहे. यंदा रावेर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसमधून नुकतेच भाजपमध्ये आलेले माजी खासदार उल्हास पाटील यांची मुलगी डॉक्टर केतकी पाटील यांना उभं केलं जाणार असल्याची चर्चा सुरू आहे आणि त्याच दृष्टिकोनातून केतकी पाटील या आपल्या या मतदारसंघामध्ये कामाला सुद्धा लागल्या, तशी त्यांनी तयारी सुद्धा सुरू केली.
दुसरीकडे भाजपचे निष्ठावान हरिभाऊ जावळे यांचे चिरंजीव अमोल जावळे यांनाही भाजपकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तविण्यात येते. आणि एकंदरीत काय तर रक्षा खडसे यांचा पत्ता कट होण्याची सुद्धा शक्यता आहे. आता येऊयात धुळ्याकडे. धुळे लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना यंदाही उमेदवारी कायम ठेवली जाणार आहे. सुरुवातीला भाजपकडून माजी मंत्री अमरीशभाई पटेल यांना धुळे लोकसभेसाठी गळ घालण्यात येत होती, परंतु लोकसभा लढवण्यास अमरीशभाई यांनी नकार दिला. अमरीशभाई पटेल यांचे धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील मोठे प्रस्थ आहे. शिक्षण संस्थांसह अन्य मोठे उद्योग असल्यानं त्याकडे सुद्धा आता दुर्लक्ष होईल. या कारणानं अमरीशभाई यांनी लोकसभा लढवण्यासाठी नकार दिल्याची बातमी देखील समोर आली आहे. परंतु भामरे यांच्याबाबत आता मतदार अनुकूल राहिलेले नाहीयेत, त्यामुळे भामरेंची सीट निवडून येते की नाही हा प्रश्न आहे. दुसरीकडे नंदुरबार नंदुरबार लोकसभेसाठी भाजपच्या विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित यांना पुन्हा भाजप उमेदवारी देणार हे जवळपास निश्चित आहे. नंदुरबार लोकसभेसाठी सुहास नटावदकर सारखे अन्य भाजप नेतेही इच्छुक असले तरी यंदा पुन्हा हिना गावित यांनाच उमेदवारी मिळणार आहे हे निश्चित आहे. आता येऊयात अहमदनगरकडे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ यामध्ये या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोण उभं राहणार याबाबत प्रश्नचिन्ह आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघावर भाजपचे आमदार राम शिंदे, सुजय विखे पाटील यांच्यामध्ये दावे प्रतिदावे सुरू आहेत. तर महायुतीत असलेले पारनेर नगर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके आणि माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांनीही लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. भाजपाबरोबरच आता महायुतीमध्ये सुद्धा अंतर्गत रस्सीखेच जे आहे ते सुरू होणार असल्याचं दिसतंय. सुजय विखे पाटील यांनाच विखे म्हणजे विखेंचं एकंदरीत प्रस्थ आणि विखेंचं जिल्ह्यातील काम पाहता आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असल्यानं या सगळ्या घडामोडी बघितल्यानंतर भाजपा सुजय विखे पाटील यांनाच उमेदवारी देईल. परंतु सुजय विखे पाटील यांना भाजपा अंतर्गत विरोधच या निवडणुकीमध्ये जड जाऊ शकतो. सुजय विखे पाटील यांनी स्वतःच्याच पक्षातील पाच आमदारांना विधानसभेत पाडलं असा आरोप त्यांच्यावरती वारंवार होतो. त्यामुळे जनता आणि पक्ष दोन्ही विखेंना साथ देणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. चला तर हे होते काही महत्त्वाचे मतदारसंघ. या सहाही मतदारसंघांपैकी तुम्हाला तुमच्या मतदारसंघातील भावी खासदार कुणाला पाहायला आवडेल? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.